नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, हा आमचा लावणीचा प्लॉट आहे. या लावणीला एक महिना 5-6 दिवस पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 35 दिवसाचा प्लॉट आहे मित्रांनो. हा आमचा खोडव्याचा निडव्याचा प्लॉट आहे मित्रांनो. हे गजरी गवत आहे आणि हा निडव्याचा प्लॉट आहे. निडवासुद्धा चांगला पिकअप घेत आहे मित्रांनो. आणि हा खोडव्याचा प्लॉट आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आज तुम्हाला मी एक माहिती सांगणार आहे. पाला कुजवणारे बॅक्टेरिया जे आहेत, जीवाणू जे आहेत, ते घरच्या घरी म्हणजे शेतातल्या शेतात कसे बनवायचे, तयार करायचे. आता हा पहा पाला, वर पहिल्यांदा वरचा वाळलेला पाला काढून घ्यायचा आहे. हे बघा, ही खालची थप्पी ओली आहे मित्रांनो, ही कुजत आहे आता. आणि या थप्पीतील हा जो पाला आहे मित्रांनो, हा हे पहा, पांढरी मुळी कशी वाढत आहे. जितक्या पांढऱ्या मुळ्या डेव्हलप होतील मित्रांनो, तितकं रूट झोन चांगला आहे मित्रांनो. म्हणजे आपण टाकलेली जी खतं आहेत ती खतं अपटेक करायचं काम म्हणजे उचलण्याचं जे काम आहे ते पांढऱ्या मुळांचं आहे. आता हा जो ओला पाला आहे, हा ओला पाला एक 20 लिटरची बादली घ्या मित्रांनो. त्यामध्ये चौथाई 30-35% बादली या ओल्या पाल्याने भरून घ्या मित्रांनो. 30 ते 35% बादली म्हणजे निम्म्यापेक्षा थोडं कमी घेतला चालते, निम्मा 50% जरी घेतलं तरी पण चालते. त्यामध्ये पाव किलो गूळ टाका मित्रांनो आणि ती बादली पाण्यानं भरून घ्या. आणि रोज त्या बादलीमध्ये काठीच्या साहाय्याने ते मिश्रण हलवून घ्या मित्रांनो. तसं केल्यामुळं मित्रांनो आपले जे गुळातले जे बॅक्टेरिया आहेत ते बॅक्टेरिया एक कुजत असलेले जे बॅक्टेरिया आहेत, जीवाणू जे आहेत, ते जीवाणूंची संख्या भरपूर वाढणार आहे त्यामुळं. आणि एक 5 ते 6 दिवस मित्रांनो असं पूर्ण ते मिश्रण हलवत राहा, रोज एक टाईम दिवसातून किंवा 2 टाईम हलवला तरी पण चालेल मित्रांनो, चांगलं आहे ते. त्यानंतर ते वस्त्रगाळण करून घ्या आणि 200 लिटरच्या पाण्याच्या टॉकीमध्ये ते द्रावण सोडून द्या मित्रांनो. आणि 200 लिटरच्या पाण्याच्या टॉकीमध्ये सोडल्यानंतर ती पाण्याची टॉकी पाण्यानं भरून घ्यायची आहे, रेग्युलर स्वच्छ पाण्यानं, आणि त्यामध्ये 2 किलो गूळ टाकायचा आहे. आणि ते 8 दिवसानंतर मिश्रण तयार होतं मित्रांनो. ते मिश्रण तुम्ही ड्रीपमधून चालवू शकता किंवा पाट पाण्यानं सुद्धा देऊ शकता मित्रांनो. त्याचे फायदे भरपूर आहेत. तसं तुम्ही मित्रांनो त्याचा उपयोग करून घ्या. हा पहा आमचा खोडवा कसा वाटतोय पहा. साधारण 65 दिवस झालेले आहेत ह्या खोडव्याला. सूर्याचं किरण पडत आहे त्यामुळं हे पहा ह्या साईडनं असं पाहू शकताय. पहा ग्रोथ कशी आहे. आता जरा कमी कमरेच्या वर आहे मित्रांनो खोडवा. मका पण ग्रीप घेत आहे. मक्याचा आणि खोडव्याचा मित्रांनो 15 दिवसापूर्वीचा व्हिडिओ बघा तुम्ही, त्यामध्ये आणि यामध्ये किती फरक आहे तो. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो माझ्या चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.